नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. ही चटणी खूप स्पेशल आहे बघा. सर्वप्रथम पहिला आपण शेंगदाणे भाजून घेतलेत आणि आता हे इथे कुटत आहेत शेंगदाणे आणि थोडासा लसूण घेतलाय. नंतर मसाला घालायचा, मीठ घालायचं. खूप छान होते ही चटणी, सोलापूरची स्पेशल शेंगदाणा चटणी. बघा कशी खूप सुंदर होते, एकदा करून बघा. बघा आता लसूण चेचत आहे, लसूण घेतलेला आहे, भरपूर लसूण घ्यायचा. खूप छान होते ही शेंगदाण्याची चटणी. तुम्ही चपातीवरती, भाकरीवरती, कधी भाजी नसेल त्यावेळेस पण खूप सुंदर लागते ही चटणी. नक्की करून बघा, खूप चवीला खूप अप्रतिम लागते. हे बघा आता थोडंसं मीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर बनवते माझी मम्मी ही चटणी, त्यामुळे मी तुम्हाला स्पेशली दाखवत आहे. आता ही 1 किलोची ऑर्डर आहे, 1 किलो शेंगदाणे आहेत हे बघा. ह्या 1 किलोच्या ऑर्डरीप्रमाणे ती बनवत आहे. खूप सुंदर होते ही, तुम्ही नक्की करून बघा. लसूण चांगला बारीक करून घ्यायचा आहे. बघा आता मसाला घालते, घरचा मसाला आहे हा, घरगुती कांदा लसूण मसाला आहे हा. तुम्ही कोणताही तुमच्या घरचा मसाला वापरू शकता याच्यामध्ये. थोडंसं तिखटच करायचं, खूप छान होते. पूर्ण एकत्र करायचं, पूर्ण एकजीव. मोठे चमचे 5 चमचे घातलेले आहे मसाला हा. ही चटणी अशी कुटूनच खूप छान लागते. मिक्सरला पण तुम्ही बारीक वाटू शकता, पण मिक्सरमध्ये ती चव एवढी जी टेस्ट असते जी ती येणार नाही. जे हा हे कुटून आपण इतकं म्हणजे त्याचा तेलाचं हे होतं ना, त्यामुळे मग हे असं वाटूनच करायचं, कुटूनच करायची चटणी. मिक्सरला नाही चांगली लागत, म्हणजे एकदम बारीक होऊन जाते. हे थोडंसं ना असं आहे बघा, हे कसं बारीक थोडंसं आबडधोबड राहिलं आहे ना तसं ठेवायचं, म्हणजे दाताखाली येतं आणि खूप चवीला खूप चव टेस्ट चांगली येते. हे बघा किती मस्त झाली आहे. एकजीव करायचं एकदम सगळं मीठ मसाला घालून, लसूण.
वाव, खूप छान झाली आहे, मस्त दिसते एकदम छान. अशी चटणी तुम्ही घरात बनवून टिफिनसाठी मुलांना कधी घाईच्या गडबडीत सकाळच्या सकाळी चटणी चपाती जरी टिफिनला दिली तरी किती सुंदर, एकदम मस्त आणि पौष्टिक आहे, खूप छान लागते. नक्की करून पहा ही चटणी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.